बापू गाड्या सोडा.
सुटला.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 41 सुटला.
आणि 41 मध्ये लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
दोन गाड्या बाद झाल्या, सहा गाड्या पदर आणि सहा गाड्यात काटा किर्र अशी लढत चालू आहे.
कोण होणार गट पास सेमीला पात्र?
अतिशय सुंदर अशी गाडी पळते इकडे, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक 41 चा निकाल, 41 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कुमारी नितिका जितू सेठ मानेरकर एकलगुंदे भिवंडी यांचा पबजी आणि कुमार मंदार स्वप्नील सेठ दळवे दातिवली डोंबिवली यांचा शिवशंभू ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक आणि हार्दिक असा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय सावराई माता प्रसन्न कुमारी जितेका जितू शेठ मानेरकर येलकुंदे भिवंडी, मुकुंद शेठ ठोंबरे खोनीगाव यांचा पबजी पाला आणि पबजी सोबत पाला कुमार मंदार स्वप्नीलभाई दलवी दाथिवलीकरांचा शिवशंभो पाला. गाडी सेमीसाठी पात्र. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे जितू शेठ मानेरकर येलकुंदे भिवंडीकर आणि मुकुंद शेठ ठोंबरे खोनीगाव आणि स्वप्नीलभाई दलवी दाथिवली.
वळवा 42 वळवायचा आहे.